काल साहेब केसरी 2025 भव्य दिवस मैदान पार पडला आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका, दशमिंद केसरी, रुस्तमिंद केसरी बकासुर दाखल झाला होता आणि गटाला गट सुट्टा काढला होता. ते बकासूरसोबत होता माहिब्या, पण मग माहिब्याच्या पायाला लागल्यामुळे बकासूर सेमीला पळू शकला नाही आणि काल एकच फेरा पळाला आहे. त्यामुळं आज सलग दुसऱ्या दिवशी बकासूर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. मैदान कोणतं तर भूगाव आग्रेवाडी. मग बकासूरचा पायरा कोण? तर बकासूरचा पायरा हे मैदान बकासूरच्या होम ग्राउंडच म्हणू शकतो आपण. मुळशी तालुक्यातीलच आहे, त्यामुळे घरचा साज पाहण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच बकासूर आणि साम्राज्य पळू शकतो आणि बकासूर आणि साम्राज्य नसेल तर कबीर आहे. बकासूरच्या दावणीचा कबीर या बकासूरसोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. आणि जरी साम्राज्य नसेल, कबीर नसेल तर मग बकासूरसोबत ज्याला ताज बादशाह म्हणून ओळख जातं असा वादळ, मानगच वादळ बकासूरसोबत दिसण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूरचा पायरा नक्की कोण असेल हे कमेंट करून नक्की सांग किंवा कोण असायला हवा हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज पुन्हा एकदा घरचा साज, घरचं त्रिकूट पाहायला मिळेल का? बकासूर, साम्राज्य आणि वैभव मामा साळुंके हे त्रिकूट आपल्याला पाहायला मिळेल का? कमेंट करून नक्की सांगा.